प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita.
Expert proactive abacus Vita.
5 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त 2 तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा.
सुट्टीमधील खास वेकेशन बॅच करता आजच संपर्क साधा.
Expert proactive abacus Vita. Phone संपर्क 9028736640.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा आखाड्यात भाजपाचे संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील, शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांच्यातच खरी लढत होत असली तरी संजय काका पाटील व विशाल पाटील यांच्यात मोठी चुरस आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील, विश्वजीत कदम यांच्या प्रचारात असणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे संजय काका पाटील यांचे प्रचाराचे रान उठवतील. तर ज्या विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांना बंडखोरी करायला लावली, ते विश्वजीत कदम मात्र चंद्रहार पाटील यांचा प्रचार करताना दिसतील. त्यातच विशाल पाटील यांच्यावर कारवाई होण्याच्या चर्चाही होत आहेत. महाविकास आघाडीतून मात्र नवीन चेहरा असलेले चंद्रहार पाटील यांचा बळी तर दिला नाही ना, अशा चर्चाही होत आहेत. मतदारसंघात शिवसेना कुठेच नाही, पक्ष संघटन नाही, असे असताना काँग्रेसची ताकद वापरायची हाच विचार करून उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. पण विशाल पाटील हे बंडखोरी करीत मैदानात उतरले आहेत. त्यामुळे मतविभागणी होणार का आणि महाविकास आघाडीचे सर्व स्टार प्रचारक चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात उतरणार असल्याने चंद्रहार पाटील मुसंडी मारणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर विशाल पाटील हे नवीन चिन्ह घेऊन मतदारांपुढे जाणार आहेत. त्यामुळे सहानुभूतीची लाट असली तरी ते कमी वेळेत लिफाफा हे चिन्ह सर्व मतदारसंघात पोहोचवणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशाल पाटील यांना जनतेनेही निवडणूक हाती घेण्याचे सांगावे लागत आहे. तसेच महाविकास आघाडी व महायुतीच्या जिल्ह्यातील नेत्यांना आपण आपला युतीधर्म निभावतोय हे दाखवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कारण लोकसभेला आम्ही नेत्यांनी सांगितलेला युती व आघाडी धर्म पाळणार नाही अशी परिस्थिती दिसत असताना साम दाम दंड आदींचा वापरही होणार असल्याचे दिसत आहे. विशाल पाटील यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली असताना इकडे संजय काका समर्थक आत्तापर्यंतच्या खासदारांमधील सर्वात जादा लोकसंपर्क असलेला खासदार असल्याचे पटवून देताना दिसत आहेत. तर नवा कोरा चेहरा म्हणून चंद्रहार पाटील जनतेसमोर जात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांमधील मतविभाजनाचा फायदा महायुतीला होणार की अपक्ष विशाल पाटील मुसंडी मारणार हे मात्र निकालानंतरच ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.